मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीमध्ये आपल्या दिग्दर्शनाचा दबदबा निर्माण करणारे प्रसिद्ध दिग्दर्शक रवी जाधव यांनी आपल्या कामाने सगळ्यांनाच भुरळ पाडली. त्याच्या कामाचं कौतुक बॉलिवूडमधील बडे अभिनेतेही करताना दिसतात. नटरंग, टाइमपास, नूड, बालगंधर्व यासारख्या सिनेमातून आपल्या दिग्दर्शनाची छाप पाडणारे रवी जाधव यांनी मै अटल हूँमधून स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या ताली या सुष्मिता सेनच्या वेबसिरीजची प्रचंड चर्चाही झाली. ते नेहमीच त्यांच्या चित्रपटाबद्दल सोशल मीडियावर शेअर करत असतात. नुकतीच त्यांनी एक खास पोस्ट शेअर केली. त्यांचा मुलगा अंश जाधव नुकताच पदवीधर झाला आहे. त्यामुळे त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. त्याचे फोटो शेअर करत त्यांनी ही आनंदाची बातमी दिली. तर रवी जाधव आणि मेघना जाधव यांच्या मुलाने म्हणजे अंशने कॅनडामधील एका बड्या कॉलेजमधून डिजिटल फ्युचर्समध्ये पदवी मिळवली आहे. त्यानिमित्त या दोघांनीही आपल्या मुलासाठी एक खास पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्याने आपल्या मुलाचं भरभरून कौतुक केलं आहे. त्याच्यासोबतचे त्याच्या युनिव्हर्सिटीमधील फोटो शेअर करत त्याने लिहिलं आहे, पालकांसाठी अभिमानाचा क्षण. माझ्या मुलाने नुकतीच OCAD university कॅनडामधून डिजिटल फ्युचर्समध्ये बॅचलर ऑफ डिझाईन पदवी संपादन केली आहे. आम्ही त्यापेक्षा जास्त आनंदी असू शकत नाही. त्यालाही उत्कृष्ट कामगिरी करताना आणि त्याचं ध्येय साध्य करताना पाहणं हा एक अविस्मरणीय प्रवास होता. इथे त्याच्याबरोबर आयुष्याचा पुढचा मोठासा प्रवास आहे आणि खूप चांगल्या संधी त्याची वाट बघतायत. दरम्यान त्याच्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक आणि शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. असाच मोठा हो आणि छान काम कर असंही नेटकरांनी त्याला शुभेच्छा दिल्या. आता पुढे रवी जाधव याचा मुलगा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत सिनेसृष्टीमध्ये आला तर नवल वाटायला नको. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.